नमस्कार शेतकरी बांधवांनो, जय जवान जय किसान. मी कृषि सारथी या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करते. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नानाजी देशमुख कृषि संजीवनी प्रकल्प त्यासंबंधी कोणकोणती गावे समाविष्ट झाली याची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर चला शेतकरी बंधूंनो, या योजनेअंतर्गत मराठवाडा आणि विदर्भ यामध्ये एकूण 5142 गावे समाविष्ट होती आणि हा जो प्रकल्प होता तो 6 वर्ष कालावधीसाठी राबवला होता. आता त्याच योजनेचा दुसरा टप्पा राबवण्यासाठी शासनाने मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मान्यता दिलेली आहे. त्या संदर्भातील सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. तर त्यात गावाची संख्या ही मागील गावापेक्षा जास्त वाढवली आहे. ती वाढवून आता 6959 करण्यात आलेली आहे. त्याची सविस्तर माहिती घेऊया. शेतकरी बंधूंनो, सर्वप्रथम तुम्हाला गुगलवरती जायचे आहे आणि महासरकारी शेतकरी योजना असे टाईप करायचे आहे आणि एंटर करायचे आहे. आणि या ठिकाणी जी दुसरी वेबसाईट आहे महासरकारी शेतकरी योजना सरकारी योजना महाराष्ट्र 2024 यावरती क्लिक करायचे आहे. त्यावरती क्लिक केल्याने नानाजी देशमुख कृषि संजीवनी योजना पोकरा 2.0 टप्पा 2 मध्ये समाविष्ट गावांची यादी यावर क्लिक करायचे आहे. यावर क्लिक केल्याने खाली आता तुम्ही इथे पाहू शकता की नानाजी देशमुख कृषि संजीवनी योजना पोकरा 2.0 टप्पा 2 मध्ये समाविष्ट गावाची यादी लिस्ट याच्या खाली 6959 गाव समाविष्ट करण्यात आली आहेत. त्यात 21 जिल्ह्यातील गावे समाविष्ट करण्यात आलेली आहेत. तर त्यात अमरावती, अकोला, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जळगाव, जालना, लातूर, नागपूर, नांदेड, नाशिक, परभणी, वर्धा, वाशिम, यवतमाळ अशा 21 जिल्ह्यातील गावे समाविष्ट करण्यात आलेली आहेत. तर ती गावे कोणकोणती असणार आहेत ते पाहण्यासाठी तुम्हाला पोकरा 2.0 गावाची यादी यावरती क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यावर एक फाईल येईल, त्यावर क्लिक करून डाउनलोड करून घ्यायचे आहे. नंतर इथे दिसेल की 14 ऑक्टोबर 2024चा GR आहे हा. यात मंत्रिमंडळ बैठकीत नानाजी देशमुख योजनेचा दुसरा टप्पा राबवण्याची मान्यता दिली आहे. दुसऱ्या टप्प्याअंतर्गत कोणकोणते जिल्हे, कोणकोणते गाव आहेत ते पाहूया. आपण खाली स्क्रोल कराल, खाली सर्व जिल्ह्यांची नावे व गावाची लिस्ट आहे. त्यात निवडलेल्या गावाची संख्या 6959 गावे आहेत. तर खाली स्क्रोल केल्याने तुम्हाला गावाची नावे व जिल्ह्याची नावे मिळतील, तर ते तुम्ही पाहून घ्या. धन्यवाद.